सिन्नर माळेगाव येथील शेतकरी दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस पासून सातपूर एम I D C येथे महेंद्र निवृत्ती सांगळे व तसेच गावकरी या ठिकाणी लाक्षणीय उपोषणास बसले असून शेतकऱ्यांच्या मागण्या औद्योगिक महामंडळाने व प्रशासनाने पूर्ण कराव्या या मागणी संदर्भात त्यांनी लाक्षणीय उपोषण करण्यात आले आहे. या संदर्भात मनसेच्या वतीने बसलेल्या शेतकऱ्यांच्या बाजूने मनसेचे विजय आयरे यांनी पाठिंबा दर्शवला आहे. या संदर्भात महेंद्र सांगळे व विजय आयरे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
आम्ही उपोषणात बसण्याचं कारण असं आहे की मौजे माळेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील भूसंपादन टप्पा क्रमांक एक या भूसंपादनात आमच्या जमिनी संपादित केल्या गेलेल्या आहे आणि आमच्या जमिनी आम्हाला द्यायच्या नाही आहे. या संपादनासाठी आमच्या जमिनी वगळण्यासाठी आम्ही आठ ते नऊ वर्षापासून पाठपुरावा करतोय आणि तसे प्रस्ताव पण गेलेले वरिष्ठ कार्यालयाकडे, पण वरिष्ठ कार्यालयाकडून आमचे प्रस्ताव मंजूर होत नाही आणि आमच्या जमिनी वगळल्या जात नाही. याचं कारण असं आहे की या भूसंपादनामध्ये फार मोठा घोटाळा झालेला आहे. दर्याखोऱ्यांचा निरुपयोगी भाग अ, संपादित करून म्हणजे औद्योगिक महामंडळाच्या अधिकाऱ्यांनीच औद्योगिक महामंडळाची फसवणूक केलेली आहे संगनमताने आणि अब्जावधी रुपयांचं औद्योगिक महामंडळाचं आणि शासनाचं नुकसान केलेलं आहे. म्हणजे शासनाची फसवणूक केलेली आहे आणि आमच्या शेतकऱ्यांची पण फसवणूक केलेली आहे. आमच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या संपूर्ण घोटाळ्याची आणि याला जबाबदार असलेल्या सर्व संबंधितांची आणि सर्व अधिकाऱ्यांची, महसुली अधिकारी, मूल्यांकन करणारे अधिकारी आणि औद्योगिक महामंडळाचे अधिकारी या सर्वांची चौकशी केली जावी, ईडी आणि सी बी आय मार्फत चौकशी व्हावी अशी आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे. तसंच संबंधित अधिकाऱ्यांवर ताबडतोब कारवाई पण झाल्या पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे पण दाखल झाले पाहिजे आणि आमच्या जमिनी वगळण्याची कार्यवाही ताबडतोब करावी. तसंच हे भूसंपादन कायद्यानुसार आणि नियमानुसार झालेलं नाही, हे फक्त काही विशिष्ट लोकांसाठी म्हणजे मालपाणी, देशमाने, सौंदाणे, खेडकर आणि थोरात यांच्यासाठी हे संपादन झालेलं आहे, यांच्या मागणीवरून संपादन झालेलं आहे. त्यामुळं फक्त यांचं पोट कल्याण करण्यासाठी या निरुपयोगी भागाची अं, संपादित संपादन केलं गेलेलं आहे. त्यामुळं हे संपादन रद्द करण्यात यावं अशी आमची महत्त्वाची मागणी आहे.
नमस्कार, मी विजय आयरे, शहर उपाध्यक्ष मनसे. तर अ, विषय आहे असा आहे की Malegaon M I D C, Ambad M I D C, Satpur M I D C या नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या बी काही एम I D सीचा भाग येतोय त्या सर्वच भागांमध्ये एम I D C अधिकाऱ्यांमार्फत अ, घोटाळे झालेले आहेत हे मात्र नक्की आहे. तुम्ही सातपूर एम I D सीमध्ये सुद्धा त्या बहुतेक ठिकाणी ग्रीन झोनचे काही एरिया असतात, काही गार्डनचे एरिया असतात, ते देखील काहींनी भाडेतत्वावर काही लोक घेतलेले आहेत. तेही मागच्या मागे आम्ही निवेदन दिलेलं होतं. आणि माळेगाव एम I D सीचा तर शेतकऱ्यांचा प्रश्न इतका गंभीर आहे का तुम्ही जमिनी घेतलेल्या आहेत, त्यांना मोबदला तर भेटलंच नाही आणि जमिनी तर तुम्ही दाखवताय याच्यावर आणि फक्त म्हणजे फिरवा फिरवीचे कामं करताय. शेतकरी अक्षरशः दमून गेलेले त्यांच्या मागं पळून पळून. मग आता शेवटी त्यांना तो पर्याय उरलेला आहे की उपोषणाला बसावे. यानंतर उपोषणानंतर बी काही झालं नाही तर आणखी कडक पावलं उचलण्याची शेतकऱ्यांची तयारी आहे.
आपण मनसेने त्यांना काही जाहीर पाठिंबा दिलेला आहे?
मनसेने जाहीर पाठिंबा, ते ज्याही काही उपोषणाला बसले आहेत तर मनसेतर्फे आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच आमचे जिल्हाधिकारी जिल्हाध्यक्ष आता येणार आहेत आता अर्धा एक तासामध्ये, हे देखील आम्ही पत्रव्यवहाराद्वारे आम्ही जाहीर पाठिंबा पुन्हा देऊ.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.